आपण विनायकाकडे आलो आहे गणपती पाहायला. बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आपण विचारूया, विनायक, हे काय आता हे?
हा काय असतो, ओवसा असतो ना, ओवसा करतात लग्न झाल्यावरती. काही जणांचा पहिलाच ओवसा असतो. हा ओवसा असतो ज्या वर्षामध्ये पूर्वा असतात नक्षत्र, पूर्वा नक्षत्र सुरू असतं, त्या नक्षत्र ओवसा केला जातो. आणि ह्याच्यामध्ये कमीत कमी 5 पानं मांडली जातात. ही आपला
आता ही सुपं पण किती आहेत? 5 आहेत वाटतं. ही काय वेगवेगळे 5, 6, 7.
ते प्रत्येक सवाष्णीची असतात.
हां हां.
समजा घरामध्ये 5 सवाष्णी आहेत तर 5 ते सुपं भरली जातात प्रत्येकाची.
आता ह्या सुपामध्ये काय काय असतं तरी पण?
हे आपले काकडी म्हणजे ह्याचं पान असतं खाली, त्याच्यानंतर एक नारळ प्रत्येक सुपात, एक निरांजन ठेवलं जातं.
हां. हां.
हे आता सुपं देऊन झालेत, म्हणजे वाण त्यातले, ह्याला वाण म्हणतात.
हां.
हा एक आहे ना, एक हे वाण म्हणतात.
हां.
आणि तो प्रत्येकाला दिला जातो, जो घरातला म्हणजे मोठा माणूस असेल किंवा आणखीन कोण वयस्कर असतील त्यांना असं वाण देतात.
हां.
त्याच्यामध्ये पूर्ण सगळं असतं भरलेलं.
हां.
ज्या ज्या लोकांचं म्हणजे पहिलं ओस असतं ना, ते संपूर्ण अख्खी फळं ठेवली जातात.
हां. हां.
आणि हे केळीचं आपलं ह्याचं काकडीचं वडा म्हणतात त्याला.
हां. हां.
हे
हे ठेवावंच लागतं काकडीचं?
हे काकडीचं वडा बनवावाच लागतो.
हां, आपल्या प्रत्येक वेळी ओवसा असेल त्यावेळी हे महत्त्वाचं.
प्रत्येक ओवसा असेल हे बनवावं लागतं. फळं मात्र जर तुमचं जुना ओवसा आहे तर कापून ठेवली तरी चालतात, पण नवीन असेल तर त्यांना अख्खं फळ ठेवावं लागतं. प्रत्येक पानावरती एक एक अख्खं फळ ठेवावं लागतं.
आता हे जी पानं आहेत ही सगळी एकाच प्रकारची आहेत, मग सगळ्या
ही पानं सगळे एकाच प्रकारची.
हां, असे 5 पानं ठेवायची असतात.
तोवसा म्हणतात त्याला. तोवसा म्हणजे आपलं काकडी.
हां हां.
काकडीचं पान घेतात, नंतर त्याच्यात एक विडा घेतात आपला.
हां.
आता ह्याचा पानाचा विडा असतो, ह्याला पुजलं जातं तिकडे गौरीच्या समोर.
पानाचा विडा असतो. हां हां.
गौराईबा आहे ना, तिथे आपण फोटो काढूया पाहिजे तर.
हां.
त्यांच्या तिथे पण मांडलेली असतील तिथे पानं, आता उचलली ती, ते तिकडूनच आणलेली आहेत. ह्या गौराबाईच्या पुढ्यात असतात ही पानं सगळी.
बरोबर.
तुम्ही दुपारी आला असतात तर तिथेच आपण सगळ्यांच्या समोर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे करता आला असता.
आपण गणपती आपल्या म्हणजे आपलं बाप्पा घरी आपल्याला जे प्रसन्नता वाटते ते खरंच एकदम मनाला म्हणजे पूर्ण वर्षभर आपल्याला जगण्याची एकदम ऊर्जा येते.
नाही, नाही, मनाला म्हणजे आपल्याला, बरोबर. गणपती आपल्या घरातून जाऊच नाही असं वाटतं.
हां.
म्हणजे आपल्याला प्रसन्न वाटतं, मन प्रसन्न होतं गणपती आल्यावर.
हां.
बाप्पाच्या चरणी म्हणजे सगळ्यांना आशीर्वाद मिळतो त्यांचा सगळ्यांना.
आणि तुम्ही डेकोरेशन पण एकदम साध्या पद्धतीने केलं आहे आणि हां.
साध्या पद्धतीने आणि लावायला सोयीस्कर आहे ते. सोपं आहे एकदम.
बघायला पण चांगलं वाटतंय आणि मूर्ती पण आपल्या डोळ्यासमोर एकदम पूर्ण तिचं जे चैतन्य, हां हां.
सुबक अशी आहे, सुबक आहे. हा, त्यांनी एकाच दिवसातच म्हणजे एका रात्रीमध्ये सगळं हे केलंय, बनवलंय, त्याच्यामुळे ते लावायला पण सोपं पडलं एकदम.
बनवलं आहे. आणि कसं ते एकदम सुटसुटीत वाटतं, एकदम असं जास्त गोंधळ सगळ्या गोष्टी आहेत असं नाही वाटतं, एकदम साध्या पद्धतीने केलेलं आहे पण एकदम मस्त वाटतं.
बरोबर. बरोबर.
वरची फुलं पण व्हाईट कलरचे आहेत.
हा, ते पण
व्हाईट कलरचे असं नाही पण डोळ्याला आकर्षक अशी वाटत आहेत ते बघायला पण.
बरोबर.
ती लाईट लागते का?
कुठले? ती लागते.